नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्र हो, मी काही दिवसांपासून माझं जे गाव आहे भारतातलं, महाराष्ट्रातलं, खानदेशातलं, तिथे तिथली जी तरुणाई आहे आणि काही समवयस्क किंवा काही मोठे देखील माझे नात्यागोत्यातले किंवा गावकरी आहेत, त्यांच्याशी थोडासा चॅटिंग करतो आहे. मी एरवी फारसा ग्रुप्समध्ये चॅटिंगमध्ये इन्व्हॉल्व होत नाही, कारण तेवढा वेळ नसतो. पण काही एक दोन असे मुद्दे झाले म्हणून मी गावाच्या विषयांमध्ये थोडंसं ते जे काय चर्चा चालतात, वादविवाद होतात, त्याच्यामध्ये लक्ष घालत होतो. तर अनेकदा त्यातून आपल्याला शिकायला मिळतं आणि अनेकदा मनस्ताप देखील होतो की अरे हे काय चाललं आहे, कुठे वेळ वाया घालवतो आहे. पण आपल्याला शिकायलाही मिळतं की समाजामध्ये सध्या काय चाललेलं आहे, लोकांची, तरुणांची थिंकिंग काय आहे, त्यांची अपेक्षा काय आहे, त्यांचे समज गैरसमज काय आहेत हे कळतं. तर हे अनेक दिवसापासून हे माझ्या लक्षात आलेलं आहे. 2013-14ला तर मी राजकीय विषयांवर बोलायला लागलो, परंतु त्याच्या आधी मी लोकशाही जनजागृती, अंधश्रद्धा निर्मूलन किंवा स्त्रीभ्रूण हत्येच्या विरोधात आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये आवाज उठवत होतो, अगदी राष्ट्रपतींपर्यंत गेलो होतो. तर अशा वेळेला जेव्हा आपण एखाद्या विषयावर मत मांडतो, प्रखर मत मांडतो, कोणीही मांडो, ते मोठे कोणी प्रस्थापित महामानव विचारवंत असोत किंवा छोटे मोठे कार्यकर्ते असोत, कारण मी छोटा मोठा कार्यकर्ताच त्यावेळेला होतो. स्त्रीभ्रूण हत्येवर आवाज उठवत होतो, अंधश्रद्धेवर, भ्रष्टाचारावर बोलत होतो, हे राजकारणातले जे भ्रष्टाचार आहेत, अपप्रवृत्ती आहेत, त्याच्यावर बोलत होतो. अण्णा आंदोलनातही मी चुकून गेलो होतो त्यावेळेला. तर अशा वेळेला माझ्या एक लक्षात आलं की लोकांना आपण जेव्हा एखादी बाजू समजावून सांगतो, पुराव्यानिशी खरं सांगतो, तेव्हा ते त्यांना तितकंसं पटत नाही बहुतांश लोकांना. आणि मग सुरुवातीला माझी चिडचिड व्हायची, कारण तेव्हा तेवढी मॅच्युरिटी नव्हती. आणि मी विचार करायला लागलो की लोकांना खरं सांगितलं आपलं स्वतःविषयी तरीसुद्धा का नाही पटत, तर याची काही कारणं माझ्या लक्षात आलेली आहेत मित्रांनो. पहिली गोष्ट अशी असते की आपण जे सत्य सांगतो हे त्यांच्या मान्यतेला छेद देणारं असतं. म्हणजे मान्यता जी असते, एक श्रद्धा असते, बिलीफ असते, एक आशा असते त्यांची, तिला छेद देणारं असतं. मग ते त्यामुळे तुम्ही जर एखाद्या व्यक्तीच्या प्रचलित मान्यतेला, रूढीला, परंपरेला छेद दिला तर तो त्यांचा एक भावना दुखावली जाते, इगो दुखावला जातो, अस्मिता दुखावली जाते आणि त्यामुळे मग ते ते स्वीकारायला नाही बघतात. दुसरं असं असतं की त्या लोकांना त्या विषयामध्ये खरी माहिती नसते, सत्य माहीत नसतं. आणि तिसरं म्हणजे ते जे चाललेलं आहे, जे चाललं आहे त्याच्यामध्येच ते सुखी समाधानी असतात, त्यांना त्याच्यातच आनंद असतो आणि त्याच्याप्रती एक असा चिपकाव, लगाव निर्माण झालेला असतो. त्यामुळे हा एक अस्मितेचा प्रश्न निर्माण झालेला असतो त्यांच्यासाठी.
आणि चौथं हे की सांगणारी जी व्यक्ती आहे ती कदाचित त्याचा सांगण्याची जी पद्धत आहे, त्याचा सांगण्याचा जो उद्देश आहे तो त्यांना सहन होत नाही. त्यांना वाटतं की हे आमच्या मान्यतेवर, आमच्या धर्मावर, आमच्या राजकीय अस्तित्वावर हे घाला घालतायत, हे हल्ला करतायत, त्यामुळे याच्यातून आम्हाला धोका निर्माण होईल. आणि पाचवं जे आहे की त्यांचा त्याच्यामध्ये स्वार्थ असतो. अनेकांना ते माहीत असतं की हे खोटं आहे आणि हे जे चाललेलं आहे हे सगळं फुसकं आहे, परंतु त्याच्यातून ते साध्य करत असतात. त्यांचे एम्स असतात राजकीय, धार्मिक, आर्थिक, तर ते ते किंवा त्यांना एक सामाजिक स्थान असतं त्यातून, त्याला त्यांना धक्का लागू द्यायचा नसतो. तर अशा अनेक कारणं असतात की ज्याच्यामुळे लोकांना सत्य सांगितलं की ते पटत नाही, ते त्याच्या विरोधात जातात, विद्रोह करतात. आणि आपण बघितलं आहे दाभोळकर असोत, पानसरे सर असोत, यांना तर लोकांनी म्हणजे इतक्या टोकाची भूमिका घेतली की त्यांचा खून केला. गांधीजी जेव्हा खरं सांगत होते, सगळ्यांना घेऊन सोबत चालत होते, ते काही लोकांना सहनच झालं नाही की तुम्ही असं समता कसे आणू पाहता, तुम्ही असं हिंदू मुस्लिम एक कसं करता, तुम्ही असे दलित अस्पृश्य महिलांना एक कसे घेता. आणि त्याने त्याचा खून केला. जो होता मनुवादी, त्याच्या डोक्यामध्ये हे सगळं त्याला सहनच होत नव्हतं, त्याला हे सगळं खोटं वाटत होतं की असं व्हायला नको, हे आमच्या धार्मिक मान्यतेच्या, आमच्या सामाजिक प्रतिष्ठेच्या, आमचे जे आर्थिक ज्या गोष्टी आहेत याच्या विरोधात आहे, आम्हाला यातून राजकीय ठिकाण जे मिळणं आहे ते आम्हाला मिळणार नाही, हे इतरांना मिळेल. आणि त्याने त्यांना मारलं. तर हे 2013-14ला जेव्हा मी समाजामध्ये जात होतो जळगाव जिल्ह्यात आणि विविध विषयांवर बोलत होतो, तर तेव्हा 13च्या शेवटी आणि 14च्या सुरुवातीला मीडियामधून, सोशल मीडिया आणि टीव्हीच्या मीडियामधून जोरात नरेंद्र मोदींचा प्रचार सुरू झाला. म्हणजे इतका मोठ्याने प्रचार सुरू झाला की मी दिवसभर लोकशाहीवर बोलायचो, संविधानावर, समतेवर, फुले शाहू आंबेडकर याच्याबद्दल बोलायचो. आणि घरी येऊन माझा लहान मुलगा, माझा जो मुलगा आहे तो अच्छे दिन आने वाले असं गाणं म्हणायचा, कारण त्याने ते दिवसभर टीव्हीवर ऐकलेलं असायचं. मग माझी चिडचिड व्हायची की अरे आपण करतो काय आणि आपल्या घरी टीव्ही माध्यमातून पसरतं काय. अनेक माझे सख्खे नातेवाईक यांना मी त्यावेळेला समजून सांगत होतो की हे जे चाललेलं आहे टीव्हीच्या माध्यमातून हा सगळा प्रोपोगंडा आहे, हा एक धार्मिक कट्टरवाद आणि हे उद्योजक यांनी चालवलेला हा प्रोपोगंडा आहे. बघा विमानतळावर अदानीच्या विमानाने मोदी येत आहेत, बघा त्यांचे जमिनीवरचे जे कार्यकर्ते आहेत हे कशा प्रकारे हिंदू मुस्लिम लव जिहाद अशा प्रकारचा द्वेष निर्माण करतायत, तुम्ही ह्या सगळ्याला कसं काय बळी पडतायत. आणि इतर जे लोक होते की जे विकासावर बोलायचे, मनसेचे लोक होते, शिवसेनेचे लोक होते आणि इतर जे मोदीच्या वादळाने जे भारावलेले जो समाज होता त्यांनासुद्धा मी गावोगावी जाऊन सांगत होतो की बाबांनो ठीक आहे, नरेंद्र मोदी जरी निवडून जरी आले, देशाचे प्राईम मिनिस्टर जरी झाले, तरी तुम्हाला खासदार तर स्थानिक पातळीवरून निवडायचा आहे ना, तर तुम्ही त्यांच्या नावाने खाली एक चांगला जर उमेदवार निवडला नाही आणि त्यांच्या नावाने मतदान केलं तर तुम्हाला त्याचा काय फायदा होईल? ते थोडीच तुमचं शेतीचं, शिक्षणाचं, आरोग्याचं, प्रशासनाचं किंवा ज्या कुठल्या दैनंदिन समस्या आहेत या थोडीच मोदी निवडून तुमचे निवडल्यानंतर सॉल्व्ह होणार आहेत. याच्यासाठी तुम्हाला स्थानिक पातळीवरच लोक कामात येतील. लोकांना आवडायचं नाही. आणि मोदींच्या कट्टरवादाविषयी त्यावेळेला बोललं की गुजरात मॉडेल हे कसं फुसका आहे, याच्यामध्ये काही दम नाही आहे, मोदींनी कसा 2002ला नरसंहार केला आहे, हे द्वेषावर आधारलेलं आहे, सगळा शो आहे. हे त्यावेळी मी 2013-14ला जमिनीवर लोकांना सांगायचो. याचे काही व्हिडिओ देखील त्यावेळेला सोशल मीडियावर होते, पण ते फेसबुकने माझं अकाउंटच डिलीट केलं, फार मोदी विरोधी बोलत होतो म्हणून. तर ते जे होतं लोकांना सत्य सांगत होतो पण आवडत नव्हतं. लक्षात घ्या, मी हे पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे की 2013-14ला जेव्हा BJP RSS यांच्या नेत्यांच्या विरोधात, मोदींच्या विरोधात जर फेसबुकवर पोस्ट टाकली तर लोक दम द्यायला घरी यायचे. मला RSSचे एरंडोलमधले काही कार्यकर्ते धमकी द्यायला माझ्या हॉस्पिटलला आले होते. मी नव्हतो तेव्हा, कारण मी त्यावेळेला तिथल्या एका स्थानिक नेत्याच्या विरोधामध्ये पोस्ट केली होती आणि त्यांनी दम दिला होता की आमच्या नेत्याच्या विरोधात असं लिहायचं नाही, फेसबुकवर बोलायचं नाही, नाहीतर तुला बघून घेऊ. ती पोलीसमध्ये मी तक्रार केली होती आणि मग तो वाद मिटला होता त्यानंतर. तर अशा प्रकारची एक कट्टरता लोकांच्या डोक्यात येऊन जाते, कारण त्यांना अशी आशा वाटते किंवा त्यांचा एक असा समज गैरसमज होऊन जातो की ह्या सगळ्या अस्वस्थतेमध्ये, या अस्थिरतेमध्ये, या सगळ्या निराशेच्या काळामध्ये हाच एक काय स्टार आहे की जो आपल्याला वाचवणार आहे, हाच एक अवतार आहे, हाच एक देव आहे की जो आपल्याला वाचवणार आहे, अशी एक त्यांची एक धारणा होते, अंधश्रद्धा होते. आणि त्याच्यामुळे आपण तिला चॅलेंज केलं की ते त्यांना आवडत नाही. माझे सख्खे मावस भाऊ, माझे सख्खे चुलत भाऊ हे माझ्याशी नीट वागेनासे झाले त्या काळामध्ये. म्हणजे आमचं असं आयुष्यात कधी वैमनस्य नव्हतं आणि ते या मोदी या फॅक्टरवरून वैमनस्य निर्माण झालं, कारण मी खरं बोलत होतो आणि लोक सगळे वाहून जात होते की नाही नाही मोदी मोदी मोदी. आणि एखाद्याने विरोध केला की त्याच्यावर हल्ला, असा टोळधाडसारखा हल्ला व्हायचा, ट्रोलिंग व्हायचं की माझी आई बहीण सगळे काढायचे, माझी बायको काढायचे लोक सोशल मीडियावर. 2014-15पर्यंत कोणी लाईकसुद्धा पोस्ट करायचं नाही, इतके लोक घाबरायचे. आता परिस्थिती बदलली, आता लोकांच्या लक्षात आलं आणि काही लोक जे जे जुने जे विरोध करणारे होते ते आज लिहितात की दादा तू बरोबर सांगायचास, दादा तुम्ही बरोबर म्हणत होते आणि त्यावेळेला मी तुमच्याशी वाद घालायचो, पण आता माझ्या लक्षात आलं की हे सगळं खोटं होतं. आता परवा देखील एका माझ्या गावातल्या एका तरुणाने मला मेसेज केला की संग्रामदादांशी मी तेव्हा वाद घालायचो, मात्र मी आता पूर्णपणे याच्यातून बाहेर आलेलो आहे, मी अंधभक्तीमधून बाहेर आलेलो आहे. त्याने ॲक्सेप्ट केलं. ॲक्सेप्ट करण्यासाठी सुद्धा तुमची एक स्पिरिच्युअल लेवल लागते, ती नसली तर गोष्टी लक्षात येऊन देखील तो जर आपण इगोचा मुद्दा करून ठेवला तर लोक ॲक्सेप्ट करत नाहीत, चालूच ठेवतात. आणि तसे काही लोक असतात. आता आमच्या गावाच्या ग्रुपबद्दल मी सांगत होतो की तिथे काही अशा पोस्ट येतात त्याच्यामध्ये आलू का सोना वगैरे हे जे भाजपच्या IT सेलने केलेल्या गोष्टी असतात. आणि त्यांना जेव्हा सांगतो की अरे बाबा हे असं असं आहे, तर एक पोस्ट अजून माझ्या गावच्या ग्रुपवर आली, त्याच्यात व्हिडिओ होता, त्यात उद्धवसाहेब ठाकरे म्हणतायत की तो अफजल आमचा भाऊ आहे, माझा भाऊ आहे. आता तो म्हणतोय की, आणि त्याच्या पुढे त्यांनी जोडून दिलं आहे का कुठल्या तरी माणसाचं की बाळासाहेब कसे होते आणि उद्धव ठाकरे कसे आहेत आणि हे अफजलला भाऊ म्हणतात वगैरे वगैरे. मी त्याला जेव्हा सांगितलं की अरे हा अफजल नाही, औरंगाबाद, सॉरी, औरंगजेब, तर औरंगजेब हा आपला काश्मीरी इंडियन आर्मीचा सैनिक होता, हा आतंकी हल्ल्यात मारला गेला आणि त्याचे भाऊ दोघं आर्मीत आहेत, हा आपला भाऊ नाही तर कोण आहे, ही माहितीच नाही त्यांना, हे त्यांचं अज्ञान आहे. त्यामुळे ते तसे बिहेव करतात. त्यांना एवढंसुद्धा माहीत नाही की उद्धव ठाकरे कोणत्या औरंगजेबाला भाऊ म्हणतायत, हे त्यांना माहीत नसल्यामुळे ते ह्या भूलथापांना बळी पडतात, सत्याची माहिती नाही. असेच अनेक गोष्टी आहेत. राहुल गांधींच्याबद्दलही अशाच गोष्टी आहेत. कोणी म्हणतं ते मुस्लिमांचा, जे राजीव गांधी आहेत मुस्लिमांचे चिरंजीव आहेत, त्यांना सांगावं की अरे बाबा जे स्मृती इराणीचा नवरा ज्या कम्युनिटीचा आहे त्याच कम्युनिटीचे ते होते, फिरोज गांधी जे होते ते मुस्लिम नव्हते, ते पारशी होते. आणि मग त्यांना जर सत्य सांगितलं की पंडित नेहरूंच्या वाडवडिलांचं काय, तर पंडित नेहरूंचे वाडवडील हे मिनिस्टर्स होते, राजेशाहीमध्ये जगलेले लोक आहेत हे, त्यामुळे त्या पंडित नेहरूंबद्दल तुम्ही बोलूच नका. हे सत्य जेव्हा सांगितलं जातं, परवाचं तुम्हाला कालचं उदाहरण सांगतो, आमच्या NRI लोकांच्या ग्रुपवर एक उच्च शिक्षित NRI मित्र आमचा म्हणतो की Gandhiji had supported punishment for Bhagat Singh. तर हे किती खोटं आहे. हा भाजपा RSSने चालवलेल्या IT सेलचा प्रचार आहे. गांधीजींच्या याच्यावर मी वेगळा व्हिडिओ करेल. गांधीजी अक्षरशः ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये येऊन गेले होते, इतक्या वेळा त्यांनी विनंती केली होती ब्रिटिश गव्हर्नरला की त्याला सोड, आणि ब्रिटिश गव्हर्नर म्हणला होता की नाही, तू हे सोडून बोल. नेहरूंनी किती मदत केली होती याच्यावर एक व्हिडिओ मी लवकरच करतो. म्हणजे लोकांचे किती गैरसमज असतात. आणि मी जेव्हा त्याला प्रूफ दिलं त्या ग्रुपवर तेव्हा तो ओशाळला. तो म्हणे नाही नाही मला असलं प्रूफ नको देऊ, यूट्यूब व्हिडिओ. म्हटलं यूट्यूब व्हिडिओ नाही, तू याच्यामध्ये असलेले रेफरन्सेस बघ, हे पुस्तकं वाच, याच्यातले रेफरन्सेस बघ, हे डॉक्युमेंट्स बघ आणि मग बोल. तर हे असे कुठलंही दुसरं अजून एक उदाहरण तुम्हाला सांगतो. अशाच वादविवादामधनं एक पोस्ट आली, एक कोणत्या तरी गायकाने आता रिसेंटली नागपूरमध्ये RSSच्या लोकांचं कौतुक केलं. आता हे बरेच असे सत्तेसोबत जाणारे लोक असतात आणि बरेचसे हे जे गायक बियक असतात हे उच्चवर्णीय असतात, ब्राह्मणवादी मानसिकतेचे असतात, त्यामुळे ते जातात RSS सारख्या संघटनेच्या मंचावर आणि ते कौतुकही करतात. त्याच्यात म्हणलं आहे की RSSचे स्वयंसेवक म्हणजे सूर वगैरे आहेत, देशाचा सूर आहेत असं. आता मी त्याला म्हटलं अरे बाबांनो, ही RSS इतकी विषारी ऑर्गनायझेशन आहे की तुला काय सांगू. तर हे यांनी गांधीजींचा जेव्हा खून झाला तेव्हा साखर वाटली होती, तर त्यांना विश्वासच होईना. आता हे साऊथ इंडियातले, नॉर्थ इंडियातले वेगवेगळे लोक आहेत, NRI लोक, त्यांना माहीतच नाही. ते म्हणे काय प्रूफ आहे? त्यांना म्हटलं अरे हे ऐतिहासिक सत्य आहे की त्यांनी साखर वाटली, त्याच्यामुळे त्या महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांच्या घरांवर दगडफेक झाली, त्यांना खेडेगावं सोडून पळून जावं लागलं शहरांमध्ये. हे ऐतिहासिक तथ्य तुम्हाला माहीतसुद्धा नाही. आणि मी त्याच्यासाठी त्यांना सरदार पटेल यांचं लेटर दिलं RSS प्रमुखला त्यावेळेला लिहिलेलं की तुमच्या विषारी प्रोपोगंडामुळे हे झालेलं आहे आणि तुम्ही साखर वाटली जागोजागी महात्मा गांधींच्या खुनानंतर, त्याच्यामुळे तुमच्यावर बंदी आणली गेली, असं लेटर त्यांना पोस्ट केलं. मग ते लेटर बघणार नाहीत, त्याच्यावर प्रतिक्रिया देणार नाहीत, कारण इगो दुखावला गेला. तुम्ही सत्य जेव्हा सांगता तेव्हा त्यांचा इगो दुखावला जातो किंवा त्यांचे एक जो स्टँड असतो, त्यांचा जो पॉलिटिकल मोटिव्ह असतो, प्रोपोगंडा असतो, त्याला छेद मिळतो, त्यामुळे ते ते सोडून देतात आणि वेगळं बोलतात. तर हा जो सत्य न स्वीकारण्याचा आणि सत्याच्या विरोधात बोलण्याचा जो हा एक प्रकार असतो, हा इगोमुळे, अज्ञानामुळे किंवा आपला जो अजेंडा असतो त्याला छेद मिळाला याच्यामुळे असतो. आता अजून एक मुद्दा घेतो की जो ऐतिहासिक सत्य आपण जेव्हा लोकांना सांगतो, साधे साधे सत्य सांगतो, त्याचा देखील लोकांना राग येतो. ते म्हणतात तू तर धर्मविरोधी आहे, तू तर हिंदूंच्या विरोधातच झाला आहे, तू आता बौद्धच झाला आहेस. तर ह्या देशाचा इतिहास आहे मित्रांनो, जिथे जमीन खोदाल तिथे बुद्ध महावीराच्या मूर्त्या सापडतात, महावीरांपेक्षा बुद्धाच्या मूर्त्या सापडतात. आपल्याच देशात नाही, तुम्ही पाकिस्तानात जमीन खोदा, काश्मीरमध्ये खोदा, तिबेटमध्ये खोदा, नेपाळमध्ये खोदा, अफगाणिस्तानमध्ये खोदा, तुम्ही श्रीलंकेत जा, बांगलादेशात जा, म्यानमारमध्ये जा, चीनमध्ये जा, जपानमध्ये जा, कंबोडियामध्ये जा, थायलंडमध्ये जा, जमिनी खोदल्यावर सगळ्यात जास्त मूर्त्या या जगाच्या इतिहासात या भगवान बुद्धाच्या सापडतात. का? कारण भगवान बुद्ध नावाचा एक व्यक्ती भगवान होऊन गेला. याचे पुराण तत्व जे शास्त्र आहे त्याचे साहित्य आणि ॲक्च्युअल ज्या लोकप्रथा आहेत या सगळ्या माध्यमातून हे प्रूव्ह झालेलं आहे. परकीय जे टुरिस्ट आले ते इथून जे लिहून गेले, ते इथून जे इथल्या ज्या गोष्टी सांगून गेले त्याच्या माध्यमातून, शिल्पकलेच्या माध्यमातून, लोकप्रथांच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून सगळ्याकडून हे प्रूव्ह झालेलं आहे. आता जे आपलं सत्य आहे ते स्वीकारायचं नाही आणि पुराणातल्या ज्या कथा आहेत त्यांना सत्य म्हणायचं, याला काय म्हणायचं? म्हणजे आमच्या खानदेशामध्ये एक म्हण आहे की ही मलासुद्धा लहानपणी लागू व्हायची, खरं बोला ना सगळी मायले राग येस. म्हणजे तुम्ही सत्य जेव्हा सांगत असता, मी जेव्हा माझ्या आईला प्रश्न करतो की अगं तू या देवारासमोर बसतेस आणि देव धुतेस, तुला काय मिळतं, तुला माहीत आहेत का हे कोणते कोणते देव आहेत आणि या देवांचं तुझ्या आयुष्यामध्ये काय काम आहे?
तर तिलासुद्धा ते चांगलं नाही वाटत. पूर्वी ती रागवायची, चिडायची, पण आता तिच्याही लक्षात आलेलं आहे की हा बरोबर म्हणतो, पण ती एक प्रथा म्हणून ती चालू ठेवते, रूढी म्हणून. तिला त्याच्याशी चिपकाव झालेला आहे, तिची अस्मिता झालेली आहे ती, त्यामुळे तिला ते सोडूसं वाटत नाही की मी हा देवारा सोडून कसा देऊ, याच्यासाठी एवढी चांगली जागा केली, इतके देव जमवले, मी सोडून कसं देऊ. त्यामुळे तो तिचा अस्मितेचा प्रश्न झालेला आहे. सत्य सांगितलं तरी ती सोडायला तयार नाही. आता असंच मी काही आता नुकताच एक रावणाबद्दल जे आहे तो व्हिडिओ केला. आता रावण हे पात्र आपल्याला कुठून माहीत आहे, तर वाल्मिकी यांच्या रामायणातून माहीत आहे. वाल्मिकी यांचं रामायण कधीचं आहे, तर आपला गैरसमज आहे लोकांचा की हे हजारो वर्ष जुनं आहे. नाही, हे 7व्या 8व्या शतकाच्या अलीकडचं आहे, त्याच्या आधी नव्हतं. याचे कुठलेही पुरावे 7व्या 8व्या शतकाच्या अलीकडे असण्याचे उपलब्ध नाहीत, कारण आपल्याकडे चांगले चांगले दिग्गज परकीय यात्रेकरू आले, त्यांनी त्यावेळच्या भारतीय जनजीवनावर कसला कसला परिणाम होत होता, काय काय मान्यता होत्या, कुठले ग्रंथ अस्तित्वात होते, कुठले महापुरुष होते, हे सगळं त्यांनी मांडलेलं आहे. याच्यामध्ये कुठेही रामायण महाभारत येत नाही. आणि रामायण आणि महाभारत या दोन्हीमध्ये बुद्धाचे उल्लेख येतात, म्हणजे हे बुद्धाच्या नंतरचं साहित्य आहे. आणि हे संस्कृत याच्यामध्ये एवढा परिणाम आहे. संस्कृत ही भाषा आता इथं परत सत्य सांगितलं की लोकांना राग येतो. सो लोकांना असं वाटतं संस्कृत ही सगळ्या भाषांची जननी आहे. नाही, संस्कृत ही अत्यंत वेल फॉर्म्ड अशी एक पूर्ण भाषा आहे. आणि पूर्ण भाषा ही सुरुवातीला नाही येऊ शकत. पूर्ण भाषा ही अनेक भाषा जेव्हा त्या वेगवेगळ्या स्टेजेसमधून डेव्हलपमेंटच्या जातात, इव्हॉल्व होतात, त्याच्यावर संस्कार केले जातात, त्याचं व्याकरण तयार केलं जातं, तेव्हा पूर्ण भाषा तयार होते. जशी आजची इंग्लिश ही भाषा आहे, पण ही इंग्लिश, फ्रेंच आणि ज्या त्यावेळच्या ज्या भाषा केल्टिक लँग्वेजेस होत्या, काही वेगळ्या वायकिंग लोकांच्या लँग्वेजेस होत्या, या सगळ्या लँग्वेजेसचा परिणाम म्हणून ही इंग्लिश तयार झालेली आहे. तर इंग्लिश ही ओरिजिन नाही आहे या भाषांचं, इंग्लिश ही इफेक्ट आहे, रिझल्ट आहे. तशी संस्कृत ही येशू ख्रिस्ताच्या आसपास एक भाषा तयार केली गेली होती. त्याच्यामध्ये लोकल पाली, आपली जी पाली भाषा होत्या, त्या बोलीभाषा त्या आणि जे परकीय आले होते इराणी, पर्शियन यांच्या भाषांचे मिळून ही संस्कृत भाषा सुसंस्कारित करून तयार झाली होती. हे सुरुवातीचं जे साहित्य पाणिनींनी लिहिलं किंवा योगशास्त्र लिहिलं गेलं पतंजलींचं, हे सुरुवातीचे ग्रंथ होते. रामायण महाभारत तर हे अत्यंत अलीकडचे ग्रंथ आहेत, शंकराचार्याच्या आसपास त्यानंतर विकसित झालेले. हे सत्य लोकांना सांगितलं तर इतका राग येतो की तू संस्कृतचा विरोधक, मग तू हिंदूंचा विरोधक. अरे बाबांनो नाही, सत्य तर समजून घ्या. संस्कृतमधला एकही शिलालेख येशू ख्रिस्ताच्या आधीचा आढळून येत नाही.
सगळ्यात जुना जो शिलालेख आहे जुनागडचा, हा येशू ख्रिस्ताच्या आसपासचा आहे, 2000 वर्षापूर्वीचा. पण त्याच्या आधी पाली भाषेचे सम्राट अशोकाच्या काळचे धम्मलिपीमधले जे शिलालेख आहेत ते आहेत. त्यामुळे त्या ओरिजिनल भाषा आहेत. तर या जेव्हा आपण पात्रांमध्ये जातो, आता हा शेवटचा विषय घेतो, रावण, राम, कृष्ण, हनुमान, राजा हरिश्चंद्र हे जे वेगळे वेगळे पात्र आपण घेतो, हे पात्र अलीकडे झाले आहेत आणि यांचा ओरिजिनल उल्लेख हा बुद्धाच्या जातक कथांमध्ये असतो. उदाहरणार्थ राम हे बुद्धाच्या दशरथ जातक कथेतलं पात्र आहे. कृष्ण हे बुद्धाची जातक कथा आहे, त्याच्यामध्ये ते वासुदेव नावाचं पात्र आहे. त्या पात्रावरून कृष्ण हे पात्र महाभारतात ॲड केलेलं आहे. महाभारत हे अगदी अलीकडचं आहे. सुरुवातीला जय नावाचा ग्रंथ होता, तो भारत झाला आणि मग महाभारत झाला. आणि त्या महाभारतामध्ये बुद्धाचं जे धम्मपद आहे, जे जे ज्ञान आहे, त्याचं संस्कृतमध्ये एक सारांश आणि थोडंफार मॉडिफाय करून कृष्णाच्या तोंडून युद्धभूमीवर म्हटलं गेल्याचं महाभारतात केलं गेलेलं आहे. हे सगळे महाकाव्य आहेत. हे सत्य लोकांना पचत नाही. रावण हा लंकावतार सुत्तमध्ये येशू ख्रिस्ताच्या आसपास महायान पंथाच्या ग्रंथांमध्ये आढळून येतो. आता हे आपल्याकडे नव्हतं, हे तिबेट श्रीलंकेतून जेव्हा भाषांतरित होऊन आलं तेव्हा आपल्याकडे आता हे गेल्या 100 वर्षात आपल्याला माहीत झालं, पण लोकांना अजूनही माहीत नाही की रावण हा महायानपंथीय बौद्ध अनुयायी होता. आणि लंकावतार सुद्धा असं सांगतं की रावण स्वतः तप करून बुद्धाच्या शिक्षेतून तो शिक्षा म्हणजे जे मार्ग आहे याच्यातून तो स्वतः अरहंत झाला होता. म्हणजे महात्मा रावण जे म्हटलं जातं, अरहंत रावण, काही लोक जे ग्रंथांमध्ये लिहितात ते अत्यंत बरोबर आहे. आता वाल्मिकीने त्या महायानपंथीय महापुरुषाला बदनाम करण्यासाठी त्याने त्याला एक व्हिलन केलं की हा रथातनं आला, रूप बदलून सीतेला अपहरण करून गेला. हे नंतर लिहिलं गेलं. हे सत्य जेव्हा लोकांना सांगतो तेव्हा ते म्हणतात नाही तू काय पण सांगतो, तू बौद्ध झालास. बौद्ध झाला नाही, हे तुमचं आणि माझं सत्य आहे मित्रांनो. ॲक्सेप्ट करा. सत्य ॲक्सेप्ट करायची ताकद नसेल तर तसं म्हणा की आम्हाला सत्य चालत नाही, आमचं असत्यमेव आहे. मग आपण करा मोदी मोदी, प्रत्येक गोष्टीमध्ये खोटं बोलणार. RSSचे लोक तुम्हाला खोटं पसरवणार, खोट्या सगळ्या बातम्या सांगणार. आता ते इतिहास 16 उत्तर प्रदेशातले 16 ब्राह्मण तज्ज्ञ त्यांनी घेतलेत, संस्कृतचे जाणकार, आणि ते गेल्या 12,000 वर्षापूर्वीचा इतिहास लिहिणार म्हणे. तर डोमल्याचा ते इतिहास लिहिणार. ते सगळं या गोष्टी जोडजाड करून लोकांना इतिहासच्या नावाने सगळं पुन्हा ब्राह्मण पुराण आपल्याला ते सांगणार. त्यामुळे सत्य जाणून घेणं हे महत्त्वाचं आहे. आपला स्वतःचा इतिहास जर आपल्याला कळला नाही तर आपल्याला प्रगती करणं अवघड आहे. छत्रपती शिवरायांना शूद्र ठरवलं गेलं, का ठरवलं गेलं याच्यावर मी एक व्हिडिओ केलेला आहे. मराठे हे शूद्रच आहेत कसे ब्राह्मण धर्मानुसार, परंतु त्यांचं मूळ कशात आहे हे आपण जर इतिहासात गेलो नाही तर आपल्याला कसं कळेल? तर राजपूत लोक जे आहेत, माझ्या गावामध्ये खूप आहेत, माझ्या परिसरात आहेत, मी या लोकांमध्ये वाढलो आहे लहानपणापासून, जन्मापासून. यांना असं वाटतं की त्यांचा जन्म म्हणजे रामाच्या वंशात झाला आहे आणि ते म्हणजे बस हा ब्राह्मणी धर्म जो आहे याचं रक्षण करण्यासाठी त्यांचा जन्म झाला आहे. परंतु या मंडळीला इतिहासच माहीत नाही की राम हा दशरथ जातकातला एक बुद्धाच्या पूर्वावतारांमधला एक पूर्वजन्मांमधला एक जन्म आहे, ही अशी थेरी आहे. आणि राजपूत हा समाज मूळ नागवंशीय खत्तीय श्रमणवंशीय श्रमण संस्कृतीतला आहे. हे सत्य त्यांना जर सांगितलं तर त्यांना राग येतो. तुमचं सत्य तुम्ही ॲक्सेप्ट करत नाही, तुमच्या पूर्वजांचा इतिहास तुम्ही नाकारता आणि जे तुमच्या पूर्वजांना बदनाम करणाऱ्या ज्या प्रथा आहेत, परशुरामाच्या प्रथा किंवा इतर ज्या सणासुतांच्या रावणाला जाळण्याची प्रथा, तुम्ही तुमचाच महान जो पुरुष होता, खत्तीय नागवंशीय महापुरुष होता, त्याला तुम्ही जाळता, म्हणजे स्वतःचाच अपमान करून घेता. म्हणजे तुमच्या असत्याच्या आग्रहामुळे तुम्ही तुमच्याच पूर्वजांचा अपमान करत आहात, स्वतःचा इतिहास नाकारत आहात. त्यामुळे खरं बोलायचा राग येऊ देऊ नका, खरं स्वीकारा. इकडचा समाज देखील असा पूर्वी सत्याला नाकारायचा. गॅलिलिओने पृथ्वी सपाट नाही गोल आहे आणि ती सूर्याभोवती फिरते असं जेव्हा सत्य सांगितलं होतं तेव्हा त्याला जीवनातून उठवण्यासाठी चर्चने कारवाया केल्या होत्या आणि नंतर चर्चने आता 350 वर्षांनी माफी मागितली त्या कृत्याची. तर असे हे सत्य स्वीकारल्याशिवाय समाज पुढे मूव्ह होणार नाही. म्हणून म्हणतो मित्रांनो की विवेक वापरा आणि मोकळे व्हा. Make yourself open, be honest to yourself. त्याच्याशिवाय तुम्हाला सत्य कळणार नाही. मग तुम्ही या अंधभक्तीतून, अंधश्रद्धेतून, या जंजाळातून मागे याल, कट्टरवाद कमी होईल आणि मग तुम्ही इतरांना स्वीकारायला लागाल की बौद्ध काय आहे, मुस्लिम काय आहे, ख्रिश्चन काय आहे, ब्राह्मण काय आहे, गैरब्राह्मण काय आहे, हे सगळं कळायला लागेल. आणि हे सगळं कळल्यानंतर जेव्हा तुम्ही लिबरल व्हाल, that will be true liberalism. जसं आचार्य रजनीश ओशो म्हणतात की तुम्ही खरे आस्तिक केव्हा व्हाल? जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात नास्तिक व्हाल आणि त्यानंतर तुमच्यामध्ये जी आस्तिकता डेव्हलप होईल, जी स्पिरिच्युअलिटी डेव्हलप होईल, ती खरी स्पिरिच्युअलिटी असेल, तुम्ही खरे आस्तिक व्हाल. तसंच तुम्ही जेव्हा खरे विवेकवादी केव्हा व्हाल? जेव्हा तुम्ही सत्य स्वीकाराल आणि खऱ्या अर्थाने सत्य स्वीकारून विद्रोही व्हाल, सगळं नाकाराल, मग त्या वेळेला तुम्ही खरे विवेकवादी, लिबरल, ओपन आणि सत्यवादी व्हाल. आणि सत्य हेच महत्त्वाचं आहे मित्रांनो. धर्म, स्पिरिच्युअलिटीमध्ये सत्याचाच विजय होत असतो. बाहेरच्या जगामध्ये तुम्हाला दिसत असलं की आज सत्य जरी जिंकलं तरी लाँग रनमध्ये तुमच्या पीससाठी, तुमच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी तुम्हाला सत्यच तारणार आहे. सत्यमेव जयते जे म्हणतात ते याच्याचसाठी म्हणतात आणि सत्यम शिवम सुंदरम जे म्हणतात ते याच्याचसाठी म्हणतात. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.